नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामती झटका या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सध्या बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण चांगलंच गाजत आहे. या प्रकरणात sudarshan ghule, vishnu chate, Sudhir Sangle, Krishna Andhale, Pratik Ghule, Jairam Chate, Siddharth Sonawane, Mahesh Kedar आणि valmik karad यांच्यावर हत्येचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे या 9 आरोपींवर mokka लावण्यात आला आहे. तर mokka kayada म्हणजे काय आणि या कायद्याअंतर्गत शिक्षेच्या कोणत्या तरतुदी करण्यात आल्या आहेत हे सविस्तर पाहूयात. राज्य सरकारने मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याच्या धर्तीवर 1999 मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक किंवा नियंत्रण कायदा म्हणजेच mokka किंवा मकोका कायदा बनवलाय. याला Maharashtra Control of Organised Crime Act असंही म्हटलं जातं. मोक्काची कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालतो. गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करणाऱ्या आरोपीला पोलिसांकडून प्रथम समज दिली जाते, पण या संधीचा आरोपीने गैरफायदा घेतला तर तो पोलिसांच्या रेकॉर्डवर येतो. अशा आरोपींना अटक केली जाते. तरी सुद्धा आरोपींमध्ये सुधारणा न झाल्यास त्यावर तडीपारची कारवाई केली जाते. यानंतरही आरोपींमध्ये जर सुधारणा होत नसेल तर अशावेळी पोलिसांना mokka अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. ज्यावेळी एखाद्या गुन्ह्यात 2 पेक्षा जास्त लोक गुन्हेगार असतात त्याचवेळी mokka अंतर्गत कारवाई केली जाऊ शकते. खंडणी, खंडणीसाठी गैरकृत्य, हप्ता वसुली, सुपारी देणं, हत्या करणं, अंमली पदार्थांची तस्करी करणं, घुसखोरी, दरोडा या आणि अशा गंभीर गुन्ह्यांबाबत mokka अंतर्गत कारवाई करण्याची तरतूद आहे. त्याचबरोबर जे गुन्हेगार आणि गुन्हेगारी टोळ्या ज्यांचा हिंसाचार, आर्थिक फायद्यासाठी जे गुन्हा करतात अशा गुन्हेगारांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्यांतर्गत म्हणजेच mokka कायद्यांतर्गत कारवाई केली जाते. आता mokka कायद्यांतर्गत शिक्षेच्या कोणत्या तरतुदी आहेत हे पाहूयात. mokka लागल्यावर आरोपींना अटकपूर्व जामीन मंजूर होत नाही. तसंच साध्या गुन्ह्यांमध्ये पोलिसांना चार्जशीट फाईल करण्यासाठी 90 दिवस म्हणजेच 3 महिन्यांची मुभा असते. पण mokka अंतर्गत पोलिसांना चार्जशीट फाईल करण्यासाठी 6 महिने म्हणजेच दुप्पट कालावधी मिळतो. या दुप्पट कालावधीमुळे आरोपींची कसून चौकशी करून त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या गुन्ह्यांची माहिती पोलिसांना घेता येते आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षा देण्यासाठी एक स्ट्रॉंग चार्जशीट बनवता येतं. यामध्ये गुन्हेगारांच्या टोळीनं एखाद्या व्यक्तीची हत्या केली असेल तर अशा वेळी गुन्हेगारांना मृत्यूदंड किंवा जन्मठेप दिली जाते. तसेच इतर गुन्ह्यात 5 वर्ष किंवा जन्मठेपेची शिक्षा केली जाते. यासोबतच आरोपींना 1 लाख ते 5 लाखांपर्यंत दंड असतो. त्याचबरोबर आरोपींची मालमत्ता देखील जप्त करण्याची मुभा असते. तसंच mokka कायद्यानुसार असलेल्या गुन्ह्याची सुनावणी विशेष न्यायालयात पार पडते. या न्यायालयातील न्यायाधीशांची निवड हायकोर्टच्या मुख्य न्यायाधीशांच्या सल्ल्यानं राज्य सरकारकडून केली जाते.